देशमुख यांच्या साडूचा मारहाणीचा व्हिडिओ, हे जे काही आरोपी आहेत या आरोपीची बीडमध्ये भर चौकामधून दिंड काढायला पाहिजे अशी जे शरदचंद्रजी पवार पक्षाचे राजेसाहेब देशमुख जे आहेत तुमच्याच पक्षातली, त्यांची ती मागणी, तुमची या मागणीला तुम्ही सहमत?
शंभर टक्के शंभर टक्के यांची धिंडच अगोदर काढायला पाहिजे. ह्याला अटक करायचं आणि त्यांची धिंड काढायची बीड शहरातून, परळी शहरातून. त्यांची धिंड काढल्याशिवाय ह्यांचा ह्यांचा मान खरी खाली झोकल्याशिवाय हे थांबणार नाहीत. आणि जे तुम्ही चार गोष्टी आत्ता सांगितल्या त्या चारही गोष्टीचं, चारही प्रकरणाचं व्हिडिओ काढलं गेलं आहे. म्हणजे काय, हा काय नवीन ट्रेंड निघाला का की मारायचं, व्हिडिओ काढायचा, प्रसारित करायचा, म्हणजे दहशत माजवण्यासाठी हे प्रकरण असावं आणि हे असं बंद झालं पाहिजे. पोलिसांनी जरा हे सिरियसली घेतलं पाहिजे.
धन्यवाद. हे होते शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते फुलचंद कराड आणि यांनी पीडिताला भेट दिल्याच्या नंतर आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बजरंग चौधरीसोबत.